बाजे मित्रांनो गट क्रमांक तीनमध्ये गटपास झाला आहे बाजे, बघू शकताय गट क्रमांक तीन. मित्रांनो रुस्तम हिंदकेसरी माहिब्या गट क्रमांक तेरामध्ये गटपास झाला आहे. बावधनकरांचा लक्ष आणि माहिब्याची गाडी पळाली मित्रांनो. अमर ड्रायव्हर होते गाडीवरती. गट क्रमांक तेरामध्ये गटपास झाली, बघू शकताय
दिसतंय का बघ?
माहिब्या. नमस्कार, नाव सांगा तुमचं.
नमस्कार. नाव प्रेम सर्जेराव पाटील.
कोणता बैल आणला होता तुम्ही आज?
माणिक.
मित्रांनो माणिक आहे, गट क्रमांक पाचमध्ये गटपास झाला आहे आणि जीवन ड्रायव्हर यांच्या सुंदर बरोबर पळाला, बघू शकताय. गट क्रमांक पाचमध्ये ही जोडी गटपास झाली. अ, किती वय आहे माणिकचं?
माणिकचं आता सतरावा महिना चालू आहे.
हां, आहे का?
हां.
गाडी कोणी पळवली?
गाडी बबलू ड्रायव्हर.
बबलू ड्रायव्हरने पळवली का?
हां हां
चालेल, ठीक आहे. शुभेच्छा तुम्हाला सेमीसाठी.
हां.
चांगलं स्पीड लागले मित्रांनो गाडीला. जीवन ड्रायव्हर यांचा सुंदर आहे ना जोडी पळाली गट क्रमांक पाचमधून सेमीसाठी पात्र आहे. मित्रांनो कारोंडेकरांचा चिक्या गट क्रमांक सातमध्ये गटपास झाला आहे. साई आणि चिक्याची गाडी पळाली मित्रांनो गट क्रमांक सातमध्ये गटपास आहे चिक्या, बघू शकताय तुम्ही. कारोंडेकरांचा चिक्या आणि साई सेमीसाठी पात्र आहे मित्रांनो गाडी. मित्रांनो डबल हिंद केसरी किताबाचा मानकरी छत्रपती संभाजीनगरकरांचा लखन गट क्रमांक सोळामध्ये गटपास झाला आहे. डबल हिंद केसरी जोडी दशम हिंद केसरी बकासूर आणि लखनची गाडी मित्रांनो पळाली. टायरवर होते बबलू चाचा. जबरदस्त स्पीड लागली गाडीला, सेमीसाठी पात्र आहे गाडी मित्रांनो. गट क्रमांक सोळा. मित्रांनो बावधनकरांचा हिंद केसरी लक्षा गट क्रमांक तेरामध्ये गटपास झाला आहे. शेठ नमस्कार, कशी पळाली गाडी आज?
नमस्कार. अं, अतिशय उत्तम आहे. जे मनात होतं ती तशी गाडी पडली.
मायबेवर कसं नियोजन केलं होतं आज?
आज लय दिवसाची इच्छा होती, आज अं, मास्तरांनी पूर्ण केली.
बर बर, म्हणजे आज ही जोडी पळाली, तुमच्या मनासारखी गाडी पळाली का?
हां. हो, मनासारखी, एकदम मनासारखी. आणि कसं दोघं भाऊ भाऊ दिसायला पण सेम, सगळे एकसारखे, त्यामुळे गाडी चांगली, हा चा- चांगली जुळून आली गाडी.
हां, एकसारखी दिसायत, खांदा बी एकसारखाच लागतोय दोघांचा. ड्रायव्हर कोण होते?
अं, अमर ड्रायव्हर.
अमर ड्रायव्हर रावणकर.
हो, हां.
कशी पळवली गाडीनं?
एक नंबर, तर काही नादच नाही त्यांचा.
चालेल, सेमीसाठी शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
बघा मित्रांनो बावधनकरांचा हिंदकेसरी लक्ष आहे. माहिबी आणि लक्षाची गाडी पळाली, जबरदस्त स्पीड लागले, सेमीसाठी पात्र आहे गाडी. मित्रांनो बावीस अकरा सोन्या गट क्रमांक सहामध्ये गटपास झाला आहे. संभाजीनगरचा कोण होता? संभाजीनगरच्या महाराजबरोबर पळाला आहे. ड्रायव्हर कोण होते गाडीच्यात? संभाजीनगरकरांचा ड्रायव्हर होता, त्यांचा ड्रायव्हर होता मित्रांनो. सुंदर असं स्पीड लागले गाडीला आणि सेमीसाठी पात्र गाडी. सोन्या बावीस अकरा बघू शकता.
मित्रांनो, आपला आवडता दशम हिंदकेसरी बकासूर गट क्रमांक सोळामध्ये गटपास झाला आहे. डबल हिंदकेसरी जोडी बकासूर आणि लखन प्रेक्षकांच्या मनातील जोडी मित्रांनो आज पळाली. जबरदस्त स्पीड लागले गाडीला आणि सेमीसाठी पात्र आहे गाडी मित्रांनो. बकासूर आणि लखन, दशम हिंदकेसरी बकासूर सेमीसाठी पात्र. मित्रांनो, वेगाचा शेवट पंचम हिंदकेसरी सर्जा गट क्रमांक चौदामध्ये गटपास झाला आहे. पी एस आय पालवे साहेबांच्या नांद्याबरोबर पळाला आहे. नमस्कार, कशी पळाली गाडी आज?
नमस्कार. चांगली पळाली गाडी.
चांगली पळाली.
हां, नियोजन आपले अं, समालोचक आपले मला वाटते विकास जगदाळे सर, त्यांचा फोन आला होता मला काल परवा अं, की असं असं नंद्या गाडी पळायची का आपण म्हणून.
कसं नियोजन झालं होतं? बर. हां हां. बर.
मग अं, त्या हिशोबाने आम्ही पण बघितलं की बैल खाल्लं रान तो चांगला पळतोय आणि आपला बैल तर पुढं आहे.
हां हां.
मग त्या हिशोबाने नर्मादी गाडी पळेल ह्या हिशोबाने आपण आणि सरांच्या एक शब्दाला मान ठेवून आपण अं, बैल नियोजन केलं.
हो. हां. कशी पळाली गाडी मग?
गाडी आज चांगलीच पळाली. आज गॅस लागला चांगला गाडीला, फक्त उघड्या पळाल्यामुळे कसं जरा थोडं दाबा दाब पब्लिक आपला बैल पळत नाही, त्यामुळे पब्लिक बघून जरा, आणि तो खालून बैल लय चढून होता ना, त्यामुळे थोडीशी.
हां. बरोबर बरोबर. हां. ड्रायव्हर कोण होता?
ड्रायव्हर त्यांचाच होता का कोणत्या, मला नाव नाही माहिती त्यांचं. त्यांचा हां, नंदीची गाडी आणि तो ड्रायव्हर
हां, म्हणजे पालवे म्हणजे नांद्याच्या गाडीवरचा ड्रायव्हर होता का? अं, सलग दोन मैदानामध्ये एक नंबर केला आहे, काय सांगाल?
संजू ड्रायव्हर बोडकोडवाडी. हो, शिरंबेला आणि आपल्या कुर्डीला. नाही, आनंद आहे भरपूर अं, म लोकांचं.
मग जबरदस्त. हां
मग कसं फॅन्स ते नाराज होते, आपण स्वतः नाराज होतो आणि अं, कसं आहे, बैलाचा पण जरा बेडपे चालला होता, कमबॅक गरजेचा होता, त्यानं चांगल्या अंदाजात कमबॅक केला त्याचा पण.
हां, बरोबर. हो, बरोबर आहे. सलग दोन मैदानामध्ये एक नंबर करून मित्रांनो आता आज या मैदानामध्ये सर्जा आलेला आहे. शुभेच्छा सेमीसाठी.
धन्यवाद.
सेमीसाठी पात्र झाला आहे मित्रांनो, बघू शकताय. पी एस आय पालवे साहेबांचा नंदी आणि सर्जा.
हा.
दोन नंबर करेल याने.
नमस्कार, नाव सांगा तुमचं.
नमस्कार.
मिलिंद पाटील, वाडेकर कल्याण.
मिलिंद पाटील. कुठून आला होता?
वाडेकर कल्याण.
वाडेकर कल्याणवरून आला आहे. कोणता बैल घेऊन आला होता आज?
शंभू घेऊन आला.
मित्रांनो, कल्याणवरून अ, शंभू आला आहे आणि गटपास झाला. कितव्या गटात पळाला?
बाराव्या गट.
बारामध्ये तीन.
गट क्रमांक बारामध्ये गटपास झाला आहे. पायरा कोण होता त्याचा?
कन्हैया सासवडचा बरोबर.
सासवडकरांच्या कन्हैयाबरोबर पळाले. कशी पळाली गाडी?
एक नंबर पळाला.
एक नंबर पळाली ना? ड्रायव्हर कोण होते?
मोराडवर.
मोरा ड्रायव्हर होते का? अ, कुठं कुठं पळाला याच्या आधी?
याच्या आधी नाशिकला पळाला, चाळीसगावला यानं एक नंबर केला आहे.
याच्या आधी नाशिकला पळाला.
चाळीसगावमध्ये एक नंबर केला.
हो,
म्हणजे शंकरपटामध्ये पळाला का तीन फेऱ्याला?
तीन फेऱ्याला.
तीन फेर.
तीन फेऱ्याचं मैदान झालं त्या ठिकाणी पळाला होता.
हो, आणि पुण्याजवळ गरुडेश्वर मैदान आहे ना, तिकडे दोन नंबर केला आहे यानं.
बर. होय का?
हो, बकासूर सर्जन एक नंबर केला आहे यानं.
कुठ? हां हां हां.
आणि याच्या जोडीला तिकडचा जालन्याचा बलमा होता.
बर. त्यांनी दोन नंबर केला.
हो, दोन नंबर केला.
जबरदस्त स्पीड आहे मित्रांनो बैलाला. कुठल्या खांदी पळतो हा?
उजव्या खांदी.
उजव्या खांदी फिट आहे.
हो, किती पब्लिकनं.
पब्लिकनं फिट आहे. त्याचं वैशिष्ट्य काय सांगाल?
घोड्यात पळतो तो.
होय का?
हो.
म्हणजे खालून सुट्टीपासून वरपर्यंत एकसारखं स्पीड आहे.
हा, गेले. हो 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 घोड्यात दोन दोन पाट्या करतो.
बघ, घोडेबैलमध्ये पण पळतो दोन्ही साईडनं.
आतून बाहेरून दोन्ही पाट्या करतो. हो.
बघा मित्रांनो, जबरदस्त स्पीड पळणारा कल्याणकरांचा शंभू आहे. गटपास झाला आहे आणि या मैदानामध्ये सेमीसाठी पात्र आहे. सेमीसाठी शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
धन्यवाद.
मित्रांनो, गट क्रमांक एकवीसमध्ये राजा आणि सम्राट या जोडीनं गट पास केला आहे. ड्रायव्हर आहेत आपल्याबरोबर. ड्रायव्हर नमस्कार.
नमस्कार दादा.
कशी पळाली गाडी आज?
गाडी चांगली पळाली.
चांगली पळाली.
हो.
मित्रांनो, याच ठिकाणी एक पाच लाखाचं मैदान झालं होतं. या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचा मान मित्रांनो या जोडीनं पटकवला होता आणि इथूनच ही जोडी मित्रांनो चर्चेस आली आणि जाईल त्या मैदानामध्ये मित्रांनो आता गोलाला एक नंबरची मानकरी ठरत आहे. ड्रायव्हर काय सांगाल आज आजचं स्पीड कसं होतं गाडीचं?
आजचं स्पीड पण गेल्या मैदानासारखाच होता.
चांगलं होतं ना?
हा, चांगलीच गाडी पळाली.
ह्याच फाटीवरून जोडी उदयास आली, चर्चेत आली, काय सांगाल?
हो हो, इथूनच चर्चा आली सगळी.
हां, आता आज पुन्हा एकदा याच फाटीवर तीच जोडी पळवण्याचा निर्णय घेतला.
हा, आता परत या इथूनच चर्चा झाली ती, परत इथंच आलो आता उजूक इथूनच परत चांगली चर्चा होईल.
हां, चालेल, ठीक आहे. सेमीसाठी शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
परत एकदा तीच जोडी मित्रांनो पळाली राजा आणि सम्राटची. गट क्रमांक एकवीसमध्ये गटपास आहे आणि सेमीसाठी पात्र आहेत. मित्रांनो, वडगाव हवेली या ठिकाणी भव्य असं ओपन bailgada शर्यत मैदान पार पडत आहे आणि या मैदानाचे सेमीफायनलला थोड्या वेळातच मित्रांनो सुरुवात होईल. गटपासची व्हिडिओ आपण टाकलेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या YouTube channel Devdatt More D M subscribe करायला विसरू नका. मित्रांनो, जबरदस्त अशा लढती तुम्हाला गटाला देखील पाहायला मिळाल्या असतील. सर्व या महाराष्ट्रातील बैलगाडी क्षेत्रातील रती महारथी या मैदानामध्ये मित्रांनो पाहण्यासाठी आलेत. जवळपास टोटल सगळे टॉपचे नंदी या ठिकाणी आहेत आणि चोरशीच्या लढती आपल्याला गटाला देखील पाहायला भेटल्या, तशाच पद्धतीच्या लढती सेमीफायनल आणि फायनलला देखील आपल्याला मित्रांनो पाहायला मिळणार आहेत. हा गटपासचा व्हिडिओ मित्रांनो तुम्ही पाहिला असेल, व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या YouTube channel Devdatt More D M subscribe करायला विसरू नका. बैलगाडी शर्यती संदर्भात नवनवीन व्हिडिओ, नवीन अपडेट आपण तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. धन्यवाद.